नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल हेल्दी पौष्टिक लाडू, त्याचबरोबर हाडांना बळकटी आणणारे आणि एनर्जी आणणारे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उन्हाळा स्पेशल हेल्दी लाडू बनवण्यासाठी इथं दोन कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. मी इथं या कपाच्या प्रमाणे घेतलेलं आहे, तुम्ही वाटीचं प्रमाण सुद्धा वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये खोबरं हे थंड असतं, डोकेदुखी सुद्धा आपली कमी होते. त्याचबरोबर खोबऱ्यामध्ये मिनरल फायबर सुद्धा असतात. इथं एक कप मखाना घेतलेला आहे. मखाण्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम तसेच प्रोटीन असतात. आपल्या शरीरासाठी थंड असतो मखाना, तसेच आपल्या हाडांना सुद्धा मजबूती येते मखाण्यामुळे. त्यानंतर इथं वन फोर्थ कप कप टरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत. टरबुजाच्या बिया सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देतात, थंड असतात, तसेच हाडांना सुद्धा आपल्या मजबूती येते. त्याचबरोबर शरीराला एनर्जी सुद्धा येते टरबुजाच्या बियांमुळं. त्यानंतर इथं वन फोर्थ कप हे बदाम घेतलेले आहेत, म्हणजेच पाव कप बदाम घेतलेले आहेत. बदामामध्ये प्रोटीन असतं, तसंच कॅल्शियम सुद्धा असतं आणि ओमेगा थ्री आणि सिक्स सुद्धा असतं. तर हे सुद्धा आपल्या इम्युनिटीसाठी बदाम सुद्धा चांगले आहेत शरीरासाठी. त्यानंतर इथं वन फोर्थ कप काजू घेतलेले आहेत, म्हणजेच पाव कप काजू घेतलेले आहेत. काजूमध्ये झिंक असतं, आपली इम्युनिटी वाढवतं, त्यामुळे काजू सुद्धा शरीरासाठी चांगलेच आहेत, आपल्या फायदेशीर आहेत. त्यानंतर आपल्याला चार चमचे हे तूप लागणार आहे. अर्धा कप आपण खजूर घेतलेला आहे. जर खजूर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही खारीक पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला ही खजूर मिक्सरमधून वाटून घ्यायची. त्यानंतर इथं पाऊण कप खडीसाखर घ्यायची आपल्याला. साखर किंवा खडीसाखरेचा आपण वापर करणार नाहीत, तर खडीसाखरेचा वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर खडीसाखरेचे हे प्रमाण कमी जास्ती सुद्धा करू शकता. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मखाना, टरबूज बिया, बदाम आणि काजू आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. जास्त पण आपल्याला बारीक वाटायचं नाही, असं थोडंसं मोठा रवा असतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खोबरं आपण वाटून घेणार नाहीत, तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला पल्स मोडवरती चालू बंद करून आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता हे मिश्रण वाटून झालेलं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीचंच वाटून घ्यायचं, जास्त बारीक सुद्धा आपल्याला पावडर बनवायची नाही किंवा जास्त मोठं पण ठेवायचं नाही. तर आपलं हे परफेक्ट असं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर सुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुम्ही खजूरच्या ऐवजी खारीक पावडर सुद्धा वापरू शकता. तर आपली खजूर सुद्धा इथं वाटून झालेली आहे. आपण एका वाटीमध्ये याला काढून घेणार आहोत. खजूरच्या बिया काढायच्यात आपल्याला आणि मग वाटून घ्यायचंय. व्यवस्थित खजूरची सुद्धा पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तूप टाकून घ्यायचंय.
आता तूप व्यवस्थित तापलं गेलंय आपलं. हे जे आपलं मिश्रण होतं काजू बदाम आणि मखाना ह्याचं ते ह्याच्यामध्ये आपल्याला तुपामध्ये टाकून घ्यायचंय आणि ह्याला एक ते दोन मिनिट आपल्याला हलकं परतून घ्यायचंय, जास्त पण परतून घ्यायचं नाही आपल्याला. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देतात, उपयोगी ठरतात. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी हे लाडू एकदम बेस्ट आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करा, करायला खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपली एक ते दोन मिनिटं झालेली आहेत, हे मिश्रण व्यवस्थित परतलं गेले. आता यामध्ये आपल्याला खोबरं मिक्स करायचंय आणि एक दोन मिनिट आणखी आपल्याला खोबरं सुद्धा परतून घ्यायचंय. जास्त नाही परतून घ्यायचं, हलकंसं त्याला थोडंसं कडक होईपर्यंत परतून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही ही रेसिपी नक्की करा, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या हाडांना मजबूती येण्यासाठी आपल्याला थकल्यासारखं जाणवतं. तर हे लाडू जर तुम्ही सकाळी एक ग्लास दुधाबरोबर जर खाल्ला एक लाडू तर तुम्हाला थकल्यासारखं अजिबात वाटणार नाही, एनर्जी आल्यासारखी वाटेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता एक ते दोन मिनिट आपली झालेली आहेत, खोबरं आपलं व्यवस्थित भाजलं गेलं ह्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खजूर टाकायची. व्यवस्थित मेल्ट होते ही खजूर, सुरुवातीला थोडंसं आपल्याला वाटेल पण होते नंतर. व्यवस्थित त्याला पण परतून घ्यायचंय आपल्याला, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित त्याला आणि एक ते दोन मिनिटं आणखी परतून घ्यायचंय आपल्याला. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय खजूर. एक ते दोन मिनिटं झालेले आहेत, खजूर व्यवस्थित मिक्स झालेला आहे ह्याच्यामध्ये. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे फ्लेवरसाठी, वास खूप छान येतो वेलची पावडरनी. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, एक जीव करून घ्यायचंय. तुम्ही हाताने सुद्धा अशा पद्धतीने करू शकता किंवा चमच्याने सुद्धा करू शकता. इथं आपलं सगळं मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आपल्याला. पाऊण कप आपल्याला कढईमध्ये खडीसाखर टाकून घ्यायची आहे आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खडीसाखरेचे प्रमाण कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि यानंतर आपल्याला खडीसाखरेमध्ये अर्धा कप पाणी ओतायचे खडीसाखर भिजेपर्यंत. आणि आपल्याला ही खडीसाखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला एक तारी सुद्धा पाक बनवायचा नाही, फक्त खडीसाखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय आणि थोडंसं असं तेलकट होईपर्यंतच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात कच्चा पाक बनवून घ्यायचा आहे, जास्त पण एक तार ईपर्यंत पण नाही आपल्याला पकवायचा. हलवत राहायचंय ह्याला. खडीसाखर ही शरीरासाठी थंड असते, गुळापेक्षा सुद्धा आणि साखरेपेक्षा सुद्धा. तुम्ही गुळ वापरू नका, कारण गुळामध्ये जरा उष्णता असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गुळ नाही वापरायचा लाडू बनवताना. आता इथं दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपली खडीसाखर सुद्धा व्यवस्थित विरघळली गेली आहे. तर बघू शकता इथं आपल्याला एक तारीपर्यंत पाक नाही बनवायचा, हलकी दार ईपर्यंत अशा पद्धतीनंच बनवून घ्यायचा आहे पाक आपल्याला.
इथं आपला पाक तयार झालाय का नाही हे बघूया आपण बोटाच्या साह्याने. हलकं बोट एकमेकांना चिटकेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हलकं बोट हे एकमेकाला चिटकलं गेले तर इथं आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता हा केलेला पाक आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित इथं मिक्स करून झालेला आहे. आता ह्याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. आता इथं आपल्याला लाडू वळून घ्यायचे व्यवस्थित. तर इथं आपला लाडू तयार झालेला आहे. सगळे लाडू आपल्याला अशाच पद्धतीनं वळून घ्यायचे. तर इथं बघू शकता आपले उन्हाळा स्पेशल शक्तीवर्धक लाडू तयार झालेले आहेत, हेल्दी, विटॅमिननी आणि प्रोटीननी भरपूर युक्त असे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.